नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
अंकुश आहेर मित्रमंडळाच्या वतीनं आमदार नवघरे यांचा सत्कार. जवळा बाजार येथे कार्यक्रम. वसमत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजूभैया नवघरे यांचा जवळा बाजार येथे अंकुश आहेर मित्रमंडळाच्या वतीनं जंगी सत्कार करण्यात आला. आमदार राजूभैया नवघरे यांनी दुसऱ्यांदा आमदारकी मिळवल्यानंतर मतदारसंघातील प्रत्येक गावात गावभेट दौरे सुरू केले आहेत. गावात गेल्यानंतर मतदारांचे आभार मानून अडीअडचणीबाबत विचारपूस केली जात आहे. गावभेट दौऱ्यात जवळा बाजार येथे आले असता अंकुश आहेर यांच्या कार्यालयाला त्यांनी भेट दिली. यावेळी अंकुश आहेर मित्रमंडळाच्या वतीनं आमदार राजूभैया नवघरे यांचा भव्य जंगी सत्कार केला. विशेष म्हणजे अंकुश आहेर यांनी आमदार राजूभैया नवघरे यांना पाठिंबा देऊन मताधिक्य मिळवून देण्यात मोठी जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे आमदार नवघरे यांनी अंकुश आहेर यांचे विशेष आभार मानले आहेत. आगामी काळात जवळा बाजार परिसराचा सर्वांगीण विकास करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन आमदार राजूभैया नवघरे यांनी अंकुश आहेर यांना दिले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.